SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. आता उपवासासाठी मी साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे रात्री. आता याचे आपण आप्पे बनवणार आणि बाकीचे तळणार, दोन प्रकार दाखवणार तुम्हाला. चालू करूया आपण. शेंगदाणा घेतलेत भाजून मी, आता याला साफ करून घेऊया आणि मग चालू करूया. शेंगदाणे वाटून घेतलेत आणि मी हे साबुदाण्याला पण चुरून टाकलेत, म्हणजे ते फुटले नाही पाहिजेत म्हणून चुरून घेतलेत. आता मी बटाटे टाकते त्याच्यात. तेल गरम करायला ठेवलं आहे. बटाटे पण चांगले चुरून घेऊया. हा मिरच्या कापून घेतल्या आहेत बारीक. आता जेवढं ते तिखट पाहिजे तेवढं तिखट तुम्ही बनवू शकता. तर मी टाकते याच्यात थोडंसं आपण काळं मीठ टाकूया, संदा मीठ बोलतात ना ते आहे, थोडंसं ते टाकूया आणि साधंवालं मीठ टाकूया चवीप्रमाणे. शेंगदाणे टाकते मी. मिक्स करूया. सगळं हे बघा असा गोळा करून घेतलाय. अशी बँडिंग बरोबर झाली पाहिजेत. आपले आप्पे पण याच्यातच बनवूया आणि साबुदाणे वडे पण याच्यातच बनवूया. आता आपलं पीठ झालं आहे बरोबर मिक्स करून. आता याचे गोळे बनवूया आपण.
तुम्हारे लिए हाथों में लगाई है मेहंदी और बालों में शैम्पू.
हाताला तेल लावून पण करू शकता.
गावात नवी बातमी पसरली आहे की नरभक्षक वाघ पळाला आहे.
ही आप्याचा राऊंड बनवला.
मला तरुणपणी मरायचं नाही. आणि कॉमेंटमध्ये कुणीतरी लिंक दिली आहे वाघापासून वाचवणाऱ्या तज्ञाची. पूर्ण 1 लाख रुपये फी आहे त्यांची, जी आम्ही सगळे गावकरी मिळून भरणार आहोत. मी तर माझ्या
छोटे मोठे तुमच्या हिशोबाने तुम्ही बनवा.
आणि त्याचे दात पहा किती धारदार आहेत. अरे माझ्या देवा, बाळा मला फोन दे, ट्रान्सफर करतो.
काका, काहीही ट्रान्सफर करू नका, हे खोटे. मी आता फॅक्ट
साबुदाणे असे चपटे करून घ्यायचे.
म्हणजे गावात कोणताच वाघ नाही.
साबुदाणे वडे असे बनवायचे.
याला म्हणतात इमोशनल.
चित्रांगी व्योमगंगा विनोदिनी वर्षा च वर्षिकी चैव गुह्यजुस्सामरूपिणी.
महानदी नदी पुण्या गण्या पुण्यगुणक्रिया समाधिगतलभ्यार्था श्रोतव्या स्वप्रिया घृणा
असं बनवून घेतले मी.
रूपिणी.
हे आपण साबुदाणे वडे बनवले आणि हे आप्पे आता आपण ठेवूया. तर बघूया तेल तापलं का आपलं, थोडंसं टाकून.
गाढ्या तारूप्यगणनाकृतिः सैकरूपा नैकरूपा
तेल छान तापून गेलं. आपलं आप्याचं भांडं पण गरम झालंय.
तद्धिताकारा
आता आपण सगळ्यात पहिले आप्पे ठेवूया.
स्वाहाकारा स्वधाकारा श्रीपत्यार्धाङ्गन गम्भीरा गहना
मी त्याच्यात घी टाकलंय, तुम्ही पण घी टाकू शकता, तेल पण टाकू शकता.
शेषवासुकि संसेव्या चपला वरवर्णिनी कारुण्याकारसम्पत्ति नीलबृन्मन्त्र शक्तिवीरात्मिका सर्वमन्त्रेशाक्षयकामना
गॅस बारीक ठेवूया. थोडंसं असं दाबून घेऊया.
आव्या वायव्या व्योमकेतना सत्यज्ञानात्मिकानन्दा ब्राह्मी ब्रह्मसनातनी अविद्या
वरून घी टाकूया आपण.
सर्वमोहिनी शक्तिधारणशक्तिश्च चिदाचिच्छक्तियोगिनी वक्रारुणा महामाया मरीचिर्मदमर्दिनी विराट् स्वाहा स्वधा शुद्धा नीरूपा भक्तिका.
म्हणजे चांगला फुगून येणार तो, म्हणून दाबते मी. झाकण ठेवूया आपण आणि याला बारीक गॅस करून शेकूया. घी लागलं किंवा तेल लागलं तर टाकू शकता अजून वरून. आता आपलं हे साबुदाण्याचं तयार झालं आहे. आपण साबुदाणा पण तळून घेऊया. देवीचे मंत्र लावले आहेत आम्ही, ते मंत्र चालू आहेत. आता मस्त तळून घेऊया आपण. हे बघा, पलटी करून टाकले आहेत मी, बाकीचे पण पलटी करून घेऊया. चांगले कुरकुरीत भाजू तळून घेऊया. गॅस फास्टच ठेवला आहे मी. आपले आप्पे पण बघूया. हो, हो. मध्ये टाकला आहे ना, म्हणून तो मधल्या भागाला जास्त लागतं ना. हे बघा, पलटी केले. थोडंसं आपण घी टाकूया.
लक्ष्मी भवत्यादे आर्याते ते नमो नमः.
सृष्ट्यादिकारणाकारवितते दोषवर्जिते जगल्लक्ष्मी
तेलानं पण तळू शकता तुम्ही. मी घीनं तळते.
नमोऽस्तु ते। नवकोटि
आपले साबुदाणा तळायला ठेवले तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया.
च
मी आता बाकीचे शेंगदाणे ठेवले आहे त्याच्यात.
षोडशाङ्गली
आता पुदिना आणि कोथिंबीर घेते, खोबरं घेते,
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते।
चटणी बनवते मी. मिरची घेते, थोडेसे उरलेले कापलेले होते ते तेच टाकून देते,
साष्टाङ्गमयुतं
तिखट होऊन जाईल. थोडंसं संदा मीठ घेते.
कुमार उवाच। एवं स्तुता नाम्नां साष्टसहस्रं मे प्रमादाद्वापि
मी इकडे ट्रान्सफर करून घेतलं आहे. इकडे कढई ठेवून दिले, इकडे आप्प्यांचं, कारण की आप्प्यांचं इकडे बरोबर बसत नाही.
किं पुनर्नियमदोषैर्विहीनः पापवर्जितः जपेत् साष्टसहस्रं मे नाम्ना प्रत्यहमादरात्।
आता आपण काढून घेऊया. मस्त कुरकुरीत झाले तळून. मी जिरं नाही टाकलं याच्यात, फक्त शेंगदाणे.
कलसोऽपि वा अप्रयत्नविमूढोऽपि विकलः पतितोऽपि च अवश्यं प्राप्नुयाद् भाग्यं मत्प्रसादेन केवलम्। स्पृहेयमचिरादेव
आता बाकीचे ते पण आपण असेच तळून घेऊया.
लक्ष्मीतीर्थरतां भुवम्। सनत्कुमारोवाच। इत्युक्त्वान्तर्दधे लक्ष्मी वैष्णवी भगवती।
आपले आप्पे पण रेडी झालेत, काढून घेऊया. आपली चटणी पण तयार आहे आणि आप्पे पण शेंगदाण्याची, पुदिना, खोबरं त्याची चटणी बनवली आहे, दाखवलं आहे मी तुम्हाला. आणि आपले आप्पे मस्त कुरकुरीत झाले, साबुदाणे पण छान गरम आहे, छान तयार झाले ते बघा, गरम गरम आप्पे पण छान, आहा गरम गरम. तुम्ही पण नक्की ट्राय करा बनवून, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीला खूप प्यार द्या. उंद्याची भाजीला एवढे लोकांनी बघितली, सगळे नाईस नाईस कमेंटमध्ये पण कमेंट पण छान छान येत आहेत. कमेंटमध्ये सांगा कुठून बोलता तुम्ही, तुम्ही कुठल्या म्हणजे कुठल्या स्टेट
स्टेटमधून.
हां तिथून बोलता, कुठून बोलता ते पण कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि आमच्या रेसिपीला असाच प्यार द्या. आज उपास आहे, पहिला गुरुवार आहे, म्हणून आम्ही उपासासाठी बनवलं फराळ. Thank you.